वन विभाग आणि प्राणीमित्रांच्या प्रयत्नांमुळे नागाच्या 14 पिल्लांना जीवन मिळालं. नागाची 14 अंडी कृत्रिमरित्या उबवून त्या पिल्लांचा जन्म झाला. करवीर तालुक्यातील खुपिरे इथं शेताच्या बांधावर नागासह त्याची अंडी मिळाली होती. वन विभागानं त्या नागाला नैसर्गिक अधिवासात सोडलं तर त्याची अंडी कृत्रिमरित्या उबवली. खुपिरेमधील संदीप चौगुले 16 मे रोजी आपल्या शेतात मशागत करत होते. त्यावेळी शेताच्या बांधावर त्यांना नाग आढळला. त्यांनी तात्काळ सर्पमित्र श्वेता सुतार, विनायक पाटील, एकनाथ चौगुले, शोएब बोबडे यांना बोलवलं. त्यांना नागासोबत 14 अंडी आढळून आली. त्यानंतर वनविभागाचे रेस्क्यू टीमचे प्रमुख प्रदीप सुतार आणि परिक्षेत्र वन अधिकारी रमेश कांबळे यांना माहिती देण्यात आली. तत्काळ वन्यजीव बचाव पथकाचे ओंकार काटकर, किरण कुंभार हे सुद्धा शेतात आले. त्यांनी नाग आणि त्याची अंडी ताब्यात घेतली. त्यानंतर नागाला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडलं तर अंडी कृत्रिमरित्या उबवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार पट्टणकोडोलीतील प्राणीमित्र पप्पू खोत यांच्या मदतीनं कृत्रिम यंत्रणा तयार केली आणि वनविभागाच्या देखरेखीखाली अंडी उबवण्यात आली. सुमारे 24 दिवसांचा कालावधी संपल्यानंतर रविवारी रात्री त्या 14 अंड्यातून नागाची पिल्लं बाहेर आली. सर्वच पिल्लं सुदृढ असून लवकरच नागाची ही पिल्लं नैसर्गिक वातावरणात सोडली जातील.